Hey guys, welcome back to my channel. My name is Monica and I am vlogging today because I just love vlogging. माझ्या एका ड्रेसला डाय करायचं आहे, म्हणजे कलर, एक येलो कलरचा ड्रेस आहे, त्याला वेगळ्या कलरचा मरून कलरचा करायचा आहे, कारण मी तो ड्रेस खूप वेळा घातला. मी इथं साईडला फोटो पण टाकेन त्या ड्रेसचा. तो येलो कलरचा ड्रेस मी चार पाच वेळा वगैरे घातलेला आहे आणि ड्रेस चांगला आहे एकदम असा. तर मला तो वेगळ्या कलरमध्ये करायचा आहे, कारण येलो कलर घालून मी असे बोर झाले आणि मी कलर डाय पण मागवलेला आहे. सो माझी पहिलीच वेळ असेल जे की मी असं डाय वगैरे करते कपड्याला. आता येलो कलरला किती चांगला चांगली डाय होईल, कारण व्हाईट कलरला खूप छान डाय बसते आणि येलो कलरला काय माहिती किती व्यवस्थित डाय बसेल, म्हणजे कलर बसेल वगैरे. सो चला तर मग ही प्रोसेस तुमच्यासोबत मी शेअर करते. सो मी हा कलर मागवलेला आहे, अमेझॉनवरून मागवला आहे. मला जर पाहिजे असेल तर कमेंट करा. सो हा कलर मागवला आहे मी. यामध्ये चार पाच कलर आलेत मला, ब्लू, येलो, मरून, रेड आणि गोल्डन, गोल्डन येलो, असे हे चार पाच कलर आलेले आहेत. आणि यामध्ये कलर फिक्सर पण आलेले आहे, म्हणजे त्याला काय म्हणतात काय माहिती, पण फॅब्रिक केअर सोल्युशन हे वालं, हे चार पाच असे हे पण आलेले आहेत. सो यासोबतच हे एक ॲप्रॉन असं दिलेलं आहे, म्हणजे आपण आपल्या आपल्या कलर आपल्या घातलेल्या कपड्यांना कलर लागू नये म्हणून. ड्रेस डाय करणार आहे मरून कलरमध्ये. या ड्रेसचे मी फोटो पण साईडला टाकेन. सो चलो चलो अत्यंत चलो. सो आता एक प्रॉब्लेम झालाय, माझ्याकडे पातीला नाही मोठं जे की मी त्यात कलर टाकू शकते. सो माझ्याकडे एक डब्बा आहे, तो बघेन मी गॅसवर ठेवायला जमतो की नाही. अत्यंत खालून गाड्या दाखवतोय, कसं दाखवतोस, इकडे दाखव. अध्यंतानी मस्त इथं गाड्या मांडून ठेवल्यात. एक मिनिट मी दाखवते, दिसतायत का? हा <laughs> दिसले दिसले. अध्यंत खेळतोस का आता? चलो खेळा आता. तर माझ्याकडे हा डब्बा आहे, तर या डब्यात मी करणार आहे. आता पातीला नसल्यावर काय करायचं, आधी मी असा ओला करून घेतलाय dress. So red and red maroon, मला रेड नाही करायचं, रेड मरून रेड मरून करायचं आहे. ओके, तर हे जे पाणी गरम करायला ठेवलं आहे ना, त्यामध्ये मीठ पण टाकायचं आहे. मी आत्ताच बघितलं, मीठ पण टाकायचं, पण माझ्याकडे व्हाईट कलरचं मीठ नाही, पांढरं मीठ नाही आहे माझ्याकडं, सेंदा नमक, सेंदू नमक जे आपण यूज करतो ना ते मी मीठ आहे. तर ते चालतं की नाही काय माहिती. आता मीठ तर मीठच असतं, सेंदू असू नाही तर पांढरं असू नाही तर काही.
मला प्रॉपर मरून पाहिजे होता, म्हणजे ट्वेंटी वन नंबरचा जो आहे तो कलर पाहिजे होता, पण आता सध्या मरूनच आहे ट्वेंटीवाला. सो तो कलर मी त्याच्यामध्ये ऍड करते आता. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
ओहो भाई साहब, मी पूर्ण सगळाच कलर टाकलाय. म्हणजे मला ही प्रोसेस थोडा डार्क कलर आणण्यासाठी ही प्रोसेस आणखीन एकदा करावी लागू नये आणि माझ्याकडे हा कलर मरूनवाला कलर एकच आहे. सो मी पूर्णच आता टाकलेला आहे आणि याला ह्याला मी व्यवस्थित स्टर करेन. एकदम ब्लड रेड कलर दिसतोय. फायनली आता मी माझा ड्रेस यामध्ये डिप करणार आहे, तर बघू आपण कसा होतो. हा ओला ड्रेस आहे. सो जय बजरंगबली, जय बजरंगबली, बजरंगबली, गणपती बाप्पा मोरया.
जे जे
हो, गॅस चालू ठेवू का बंद करू? बंद करते. हो भाई साहब, हा आता केला मी कलर, आता तो परत येणार नाही. काही काही ब्लंडर झाला तर हा कलर काही परत येणार नाही. सो मला तर भीती वाटते चांगलीच, कारण येलो कलर पण एकदा एकदम असा सुदिंगवाला एकदम असा मस्त कलर दिसत होता, पण तो ऑफकोर्स आता खूप वेळा घातलाय मी.
गा गा
मला वाटत चांगला कलर दिसेल हा जो मी केलाय तो चांगला कलर दिसेल असं वाटत नाही. हे असा दिसतोय येलो कलर असं एकदम मस्त. आता थोडंसं पाच दहा मिनिट यामध्ये ठेवते मी व्यवस्थित कलर येण्यासाठी, डार्क कलर येण्यासाठी. जर हे जर सक्सेसफुल झालं, म्हणजे मला जर हे खूप आवडलं तर मी माझ्या खूप साऱ्या कपड्यांना हे करेन. जे कपडे मला वेगळ्या कलरमध्ये पाहिजे वगैरे होते त्या कपड्यांना पण करेन मी. सो मला आता तरी खूप छान वाटायला लागले, कारण हे कलर येतो की नाही आणखी मी असं काढून बघितलं नाही पूर्ण असं काढून की कोणता कलर त्याच्यावर फिक्स झालाय. पण मी हे प्रोसेस केली त्यामुळे मला जास्त खुशी आहे, हॅपी आहे मी.
बाबा.
हां, प्रेम कर. Thank you. प्रेम कर. <laughs>
गा
आता हा ड्रेस याच्यामध्ये डिप करते.
गणपती बाप्पा मोरया. हे सोल्युशन जे होतं ते हा डाय केलेला कलर जाऊ नये, आपल्या कपड्यांचा कलर जातो ना, तो जाऊ नये म्हणून हे सोल्युशन होतं. तो मी इथं वाळायला घातलाय आता. चला आता मी बनवलेला ड्रेस दाखवते. हा ड्रेस आहे, हा जसाच तसा वाळायला घातला होता म्हणून हा असा दिसतोय, पण ह्याचा कलर इतका विचित्र झाला, विचित्र म्हणजे खूप डल, खूप असा जुन्या कपड्यांमधून काढलेला ड्रेसचा कलर कसा असतो तसा हा कलर दिसायला लागलाय. खूप विचित्र कलर दिसायला लागलाय. आधीचा जो होता येलो कलर तोच खूप मस्त होता. बघू मी ह्याला आता रेड कलर मध्ये काही करता येते का बघते. रेड आणखीन एकदा मला डाय करावं लागेल, थोडंसं डार्क वालं. सो हे असं डल दिसणार नाही, हे असं दिसतंय डल, एकदम एकदम डल कलर दिसतोय. चलो अध्यंताचे बाबा आले.
So it is a next day आणि हे कबुतरांसाठी आम्ही जाळी बसवून घेतोय. एकदा कबुतरांनी आधी घरटं बनवलं होतं आणि अंडी पण दिली होती आणि मी ते हटवलं नव्हतं घरटं त्यांचं. ते पिल्ले मोठे होऊन नंतर ते उडून गेले, म्हणजे मला ते हटवू वाटलं नव्हतं. आणि नंतर पण आणखीन घरटी बनवत होते सारखी सारखी येऊन. सो आणि ते खूप घाण करतात आणि ते लहान मुलांसाठी चांगलं नसतं, म्हणून आम्ही ही गॅलरीमध्ये जाळी बसवून घेतली. आणि आद्यंतमध्ये असा बसून त्याच्या सगळ्या गाड्या अशा लाईननी लावून असा खेळत होता आणि ते खूप छान वाटत होतं. तो खूप अशा गाड्या त्याच्या त्याला गाड्या खूप आवडतात आणि अशा लाईननी बसून लाईनी लावून ते खेळत बसलेला होता.